आजोबा आम्हाला टेस्ला नको, फक्त शाळेत जायला ST pass मोफत करा. ग्रामीण विद्यार्थ्याचं हे हृदयस्पर्शी पत्र सध्या चर्चेत आहे. राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी नुकतीच आपल्या नातवाला तब्बल 65 लाखांची टेस्ला कार विकत घेतली. या गाडीने नातवाला शाळेत सोडून इतरांना इलेक्ट्रिक कार वापरण्याची प्रेरणा देणार आहोत असं त्यांनी म्हटलं आहे. मात्र खरेदीवरून सामाजिक माध्यमांवर आणि जनतेमध्ये संताप व्यक्त होत आहे. अभिनेता अस्ताद काळे यांनी सुद्धा रस्त्यावरील खड्डे आणि सामान्य प्रवाशांच्या समस्या मांडत सरनाईक यांच्यावर टीका केली. आता छात्र भारती संघटनेने ग्रामीण विद्यार्थ्यांच्या वतीने परिवहन मंत्र्यांकडे खुले पत्र लिहिलं आहे. या पत्राचा मत आहे, आजोबा आम्हाला टेस्ला कार नको, फक्त शाळेत जायला ST pass मोफत करा. पत्रात असं नमूद करण्यात आलं की ग्रामीण आणि आदिवासी विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात पोहोचण्यासाठी ST bus हाच एकमेव आधार आहे. पण पास न मिळाल्याने, दिरंगाईमुळे आणि अपमानास्पद वागणुकीमुळे अनेक विद्यार्थी मानसिक त्रासाला सामोरे जात आहेत. उदाहरणार्थ म्हणून 19 ऑगस्ट 2025 रोजी चोपडा तालुक्यातील पाचवीत शिकणारा आदिवासी विद्यार्थी बादल राजाराम बारेला याला पास संपल्यामुळे भर पावसात एसटीतून खाली उतरवण्यात आलं. हा मुलगा 2 ते 3 किलोमीटर पायी चालत चालत घरी पोहोचला. आजवर त्या घटनेत संबंधित वाहकावर कोणतीही कारवाई झालेली नाही. विद्यार्थ्यांनी पत्रात स्पष्ट केलं की आपल्या नातवाला हट्ट टेस्लाने पूर्ण केला, आता आम्हा लाखो विद्यार्थ्यांचा हट्ट पूर्ण करणार का? कृपया सर्व विद्यार्थ्यांना ST pass मोफत द्या. या पत्रावर छात्र भारतीचे अध्यक्ष रोहित ढाले, कार्याध्यक्ष अनिकेत घुले, संघटक सचिव सचिन काकड आणि युवती संघटना दीप्ती शेलार यांच्या स्वाक्षरी आहेत. एकीकडे टेस्ला तर दुसरीकडे एसटीचा पास. ही तफावत मिटण्याची वेळ आता आली आहे का? तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.